हाय, मी गिरिजा आणि आज जाणार आहे मी कोल्हापूरच्या ट्रिपला आणि त्यासाठी मी सकाळी चार वाजता उठले होते. डोळे तर अजिबात उघडत नव्हते, पण एक्साइटमेंट इतकी होती ना की पटापट आवरायला सुरुवात केली. खरं सांगायचं तर जाताना कॉलेजचा ड्रेस घालावा लागला, त्यामुळे ट्रिपला जायची फिलिंग थोडीशी कमी आली. पण आम्हाला कोर्ट व्हिजिट करायची होती, त्यामुळे आम्ही कॉलेजच्याच ड्रेसला प्रायोरिटी दिली होती. सकाळच्या अंधारात ठरलेल्या जागी सगळेजण आम्ही पाच वाजता बसपाशी पोचलो आणि साडेपाच वाजता वगैरे आम्ही प्रवासाला सुरुवात केली. हायवेवर जाताना एक भयंकर ॲक्सिडेंट दिसला, ते बघून थोडं वाईट वाटलं. पण त्यानंतर आहे ना, सुरुवातीला सगळे थोडे शांत होते आणि त्यानंतर कोणीतरी एकाने गाणं लावलं आणि बीटवरती सगळेच नाचायला लागले. आणि मग कोल्हापूरपर्यंत आम्ही धमाल, डान्स आणि एन्जॉयमेंट अजिबात थांबवलं नाही. सगळ्यात आधी आम्ही पोचलो राजर्षी शाहू पॅलेसला आणि त्याच्या सुंदरतेबद्दल आहे ना शब्दात काही बोलणं खरंच अवघड आहे. आतमध्ये काहीही शूट करायला परवानगी नव्हती, त्यामुळे काही शूट करता आलं नाही. पण तुम्ही कधीही कोल्हापूरला आला ना तर इथे एकदा नक्की व्हिजिट करा असं मी तुम्हाला सजेस्ट करेन. इथे शाहू महाराजांच्या काळातील शस्त्रास्त्र, शिल्प, चित्र, फर्निचर बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. राजर्षी शाहू पॅलेस बघून थोडा नाश्ता केला आणि पुढच्या प्रवासाला निघालो. पूर्ण दिवस एका व्हिडिओमध्ये दाखवणं अवघड आहे, सो ह्याचा दुसरा पार्टसुद्धा येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.